शेतकरी कामगार पक्षाचा भव्य रायगड दिव्य मेळावा संपन्न. दिनांक 18 मे 2025 रोजी शेतकरी कामगार पक्षाचा भव्य दिव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला रायगड जिल्ह्यातून शेतकरी कामगार पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला वर्ग, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा यामध्ये रायगड जिल्ह्याचे पदाधिकाऱ्यांनी नियुक्ती करण्यात आली. शेतकरी कामगार पक्षाचे सर्व जयंतभाई पाटील यांनी या नियुक्तीचं पुस्तकाचे उद्घाटन अतुल दादा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. सुमारे 3500 पदनियुक्त करण्यात आल्या. शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व अधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी भाषणामध्ये भाई जयंता पाटील यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आणि आपला शेतकरी कामगार पक्ष कसा जोमाने भरारीने वाढेल याकडे सर्वांना लक्ष द्यायला सांगितलं. गोरगरिबावर अन्याय होत असेल तिथे शेतकरी कामगार पक्ष हा ताकदीने उभा राहील असेही जयंतभाईने सांगितलं. तसेच बाळाराम पाटील यांनी देखील भाषणामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. एड मानसी पाटील यांनी सुद्धा महिला वर्ग यांना ताकदीने उभा राहावं यासाठी मी तुमच्या पाठीशी सदैव भक्कमपणे उभे आहे असेही महिला वर्ग यांना सांगण्यात आलं. चित्रलेखा पाटील यांनी आपला शेतकरी कामगार पक्ष हा शेतकऱ्यांच्या न्याय लढायासाठी भक्कमपणे शेतकऱ्यांच्या पाठी उभा आहे व सदैव शेतकऱ्यांच्या पाठी राहील असेही चित्रलेखा पाटील यांनी सांगितलं. लाखोच्या संख्येने शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते पेझारी या ठिकाणी भैरवनाथ काळ मंदिर येथे हा भव्य दिव्य मेळावा घेण्यात आला होता.
तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. या जोशानं पुढचे 3 महिने आपल्याला काम करायचं आहे. 3 महिन्यातलं तुमचं काम पक्षाला पुढच्या 5 वर्षाची उभारी दिल्याशिवाय राहणार नाही. या कामगिरीसाठी माझ्या सर्व नवनिर्वाचित सहकाऱ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. कार्यकर्ते अतिशय चिडीनं, जोशानं, उत्साहानं, त्वेषानं या ठिकाणी आले. या साऱ्या कार्यकर्त्यांचं पेझारीच्या या क्रांतीभूमीमध्ये मनापासून स्वागत करतो, त्यांना लाल सलाम करतो. ज्या पद्धतीनं आज जिल्ह्यातून कार्यकर्ते या ठिकाणी आले, या ठिकाणच्या कार्यक्रमाचं मनापासून कौतुक करत असताना पोलादपूरकरांची माफी या ठिकाणी मागतो. पोलादपूरकरांना चार चार वेळा आपण सांगितलेलं होतं, त्याच्यामुळं पनवेल उरण इथं पेटून आलेली आहे याचा उल्लेख मी करावा. माझे सहकारी काशीनाथ पाटील आमच्या.
शेतकरी कामगार पक्षाला वाईट नजरेनं बघितलंय आणि वेडे वाकडे विचार मनात आणले, त्यांनी या ठिकाणी यावं आणि गौतम या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्यावी. जे प्रश्न पडले होते त्यांना त्यांना मला सांगायचं आहे की खपला खपला म्हणणाऱ्यानो, शेतकरी कामगार पक्ष हा कधी संपणारा विचार नाही. शेतकरी कामगार पक्ष हा जनसामान्यांचा प्रश्न आहे, पक्ष आहे. शेतकरी कामगार पक्ष हा श्रमजीवी लोकांचा पक्ष आहे, कामगारांचा आणि शेतकऱ्यांचा पक्ष आहे. आणि ज्यांनी तत्वानं हा पक्ष जोपासलाय त्याला आव्हान देण्याचं काम आमच्या शेजाऱ्यांनी करू नये असं मी या व्यासपीठावर त्यांना खुलं आव्हान देते. बंधूंना आणि भगिनींनो, एकांडी शिलेदाराचं काम आज भाई जयंत पाटील करतायत. भाई जयंत पाटलाच्या माध्यमातून गेली 6 महिने वर्षभर हा संपूर्ण जिल्हा पिंजून काढल्यानंतर भाईंनी ठरवलं की पोलादपूरच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी हा मेळावा घेऊया आणि तारीख देखील निश्चित केली होती, पण मला माहिती नाही नियतीला काय मान्य असतं ते. आणि पेझारीच्या खारेपाटाने मात्र ठरवलं मेळावा होईल तर या भैरवनाथाच्या साक्षीनंच होईल, या म्हसोबाच्या साक्षीनंच होईल आणि नाना पाटलांच्या युद्धभूमीवरच होईल. आणि खऱ्या अर्थाने बंधू आणि भगिनींनो सांगतो की युद्धाला आजपासून सुरुवात.
पहिल्यांदाच ज्या जनआघाड्या आमच्या आहेत त्या ॲक्टिव्ह करण्याचं काम 50 वर्षांना पहिल्यांदा केलेलं आहे की विविध क्षेत्रातल्या ज्या आघाड्या आहेत जनतेचे दैनंदिन प्रश्न सोडवण्यासाठी जनआघाड्या हे मार्क्सवादामध्ये आमच्या प्रामुख्याने तो गाभा आहे, त्या प्रभावी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आघाड्यांमध्ये 90% तरुणांना आणि नवीन लोकांना संधी दिलेली आहे, महिलांना पण दिलेल्या आहेत. पहिल्यांदा महिला सरचिटणीस म्हणून पहिल्यांदा जिल्हा चिटणीसवर येते अरे कुठे येते? आणि सगळ्या तालुका चिटणीसावर महिलांना आम्ही सरचिटणीस केलेले आहेत. एक वेगळं काम राज्याच्या आमच्या महिला आघाडीच्या ज्या आघाडी अध्यक्ष आहेत मानसी म्हात्रे, त्यांनी सातत्याने पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर ही मागणी केली. ती रायगडपासून सुरू होते आणि 7 जूनपासून मी महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये माझा दौरा आणि माझ्या चिटणीस सहकाऱ्यांच्या मदतीनं मी हा दौरा सुरू करतो आहे. मला वाटतं जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे विविध आघाड्यावर काम करणारे प्रभावी आणि राजकीय दृष्ट्या असलेले प्रबळ कार्यकर्ते देण्याची संधी, जनतेसमोर आणण्याची संधी शेका पक्षाने आज दिलेली आहे. मला वाटतं याच्यामुळे पक्षाच्या विविध क्षेत्रामध्ये आणि विविध आघाड्यांमध्ये वेगळी बळकटी येईल, नवं चैतन्य येईल आणि जो प्रचंड असा प्रतिसाद आज रायगड जिल्ह्यातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी आज मेळाव्याला दिला आणि पाऊस पडत असताना सुद्धा बहुसंख्य लोक आले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मी तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातल्या आमदारक्या असो, खासदारक्या असो नसो, सत्ता असो नसो, पण जनतेची बांधिलकी घेऊन जनतेच्या हितासाठी आणि त्याचं कोण शोषण करत असेल, त्यांच्यावर कोण अन्याय करत असेल, त्याच्या बाजूने उभं राहण्याचं काम माझे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी करतील. आणि मला अत्यंत अभिमान वाटतो, आज आमच्या पडत्या काळात आज आम्ही संपलो असं म्हणताना आज माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगली चक्राप दिली असं मला वाटतं.